आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी शहरातील हॉटेल सिटी पॅलेस येथे पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने पदाधिकारी पदग्रहण, मार्गदर्शन आणि सभासद नियुक्ती वितरण तथा सन्मान समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संजय देशमुख हे होते, तर कार्यक्रमाला माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, आमदार डॉक्टर राहुल पाटील, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे राज्य संघटक भगीरथ बद्दर, महिला राज्य संघटक तथा प्रसिद्धी प्रमुख अनिताताई सरोदे, श्री अच्युताश्रम स्वामी महाराज यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाला सर्वात प्रथम मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात मराठवाडा अध्यक्षपदी advocate Narsing Suryavanshi, Marathwada digital media विभागीय अध्यक्षपदी वाजेद खान पठाण, विभागीय कायदेविषयक सल्लागार डिजिटल मीडियापदी ॲडव्होकेट रियाज शेख, तसेच गंगाखेड तालुका उपाध्यक्षपदी पठाण अब्दुल रेहमान व सदस्यपदी बाळू गिके, राजू कर्डिले, अमर गालफाडे, राहुल वहिवाळ, संजय घनसावंत आदींसह अनेकांना नियुक्तीपत्र देण्यात आले. तसेच कार्यक्रमाला अनिताताई सरोदे, अच्युताश्रम स्वामी महाराज, प्रमोद आंबोरे आदींना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, श्री अच्युताश्रम स्वामी महाराज, संजयजी देशमुख आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल वहिवाळ यांनी केले, तर आभार दिलीप बनकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी वाजिद खान पठाण, दिलीप बनकर, प्रमोद आंबोरे, राहुल धबाले, राहुल पुंडगे, पठाण अब्दुल रेहमान खान, शेख अझर, संदीप वायवळ, शेख सरफराज, फारुख लाला आदींनी परिश्रम घेतले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
सन्माननीय बदर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे, आमचे महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आदरणीय तुकाराम बापू, ज्यांनी परभणी जिल्ह्याचं नेतृत्व केलं, तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय नावंदर साहेब, मार्केट कमिटी संचालक आदरणीय अरुण काका देशमुख, सन्माननीय आमचे प्रशांत ठाकूर ज्येष्ठ नगरसेवक, उपस्थित असलेले आमचे पेडगावकर, उपस्थित असलेले सर्व माझे पत्रकार बंधू अच्युतानंद महाराज, उपस्थित असलेले सन्माननीय आमचे
Yes.
भाई
Advocate Riyaz.
वकील साहब, अभी तो उनकी नियुक्ति भी हो गई है. धन्यवाद. किती यातना किती कठीण आहे हे सगळ्या लोकांना माहित आहे. आता इलेक्ट्रॉनिक पत्रकार असतील किंवा प्रिंट मीडियाचे असतील, पण सातत्यानं फ्रंटवर राहणारे लोक आहेत.
म्हणजे कोरोना काळामध्ये सुद्धा बाहेर कोण फिरत असेल तर फक्त पत्रकार फिरत. आपल्या जीवाची पर्वा न करता समाजाला प्रथम बातमी कोण देणार याची स्पर्धा असते आणि खरी बातमी कशी पोहोचतील शेवटच्या माणसापर्यंत यासाठी सातत्यानं प्रयत्न करणारे हे सगळे लोक आहेत. आम्ही सातत्यानं सरकारकडे मागणी करताय की यांचं एक महामंडळ असलं पाहिजे. मोठ्या प्रमाणावर जे पत्रकार असतील त्यांना हाऊसिंग सोसायटी फॉर्म करून प्रत्येक जिल्ह्यात त्यांना घर उपलब्ध करून दिले पाहिजे. त्यांच्या विद्यार्थ्यांना स्पेशल अशी स्कॉलरशिप दिली पाहिजे. त्यांना चांगल्या प्रकारचं आरक्षण असलं पाहिजे. त्यांना रेल्वेमध्ये जाताना, बसमध्ये जाताना, दवाखान्यात शासकीय जेवढे काही यंत्रणा आहेत यामध्ये चांगल्या प्रकारची सवलत असली पाहिजे. शेवटी अनिश्चिततेच्या जीवनामध्ये जगणारा हा पूर्ण एक समाज म्हणलं तर वावगं ठरणार आणि सातत्यानं रस्त्यावर असणारा, प्रत्येक मी कशी बातमी कव्हर करेल त्यासाठी जीवाची बाजी लावणारा हा सगळा पत्रकार माझे बंधू आणि भगिनी. आणि आजच्या तर या दगदगीच्या काळामध्ये इतकं मोठं कॉम्पिटिशन स्पर्धा झालेली आहे, एका एका मिनिटाने एक एक बातमी सुटते. त्यामुळे तुमच्यावर किती मेंटल प्रेशर असेल हे सुद्धा मला वाटतं की इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना एवढं तत्पर कोणताही व्यक्ती राहत नसेल तेवढं की पत्रकार. म्हणून पत्रकारांच्या आरोग्याची काळजी शासनाने घेतली पाहिजे, त्यांच्या लेकरांची व्यवस्थाही सरकारने केली पाहिजे. त्यांना मानधन काही पंच्याहत्तर सॉरी साठ वर्षानंतर रिटायर झाल्यानंतर त्यांना काही मानधनाची व्यवस्था शासनाने केली पाहिजे. अशा प्रकारचे जर उपक्रम शासन राबवू शकलं तर निश्चितच पत्रकारिता सुद्धा एक सन्मानाने सगळे पत्रकार जगू शकतात. शेवटी कोणती गोष्ट करत असताना अर्थकारणावर येत आणि त्यासाठी शासनानं सगळ्या हाताने मदत करावी. शासन फक्त महामंडळ घोषणा करतंय, कसल्या प्रकारचं त्याला निधी नाही, कसल्या प्रकारचे कोणाला ऑफिसेस नाही, कशा प्रकारचं स्टाफ नाही. मला वाटतं बत्तीस का काय महामंडळ शासनानं स्थापन केलं. एक माणूस गेला तर एका माणसाला सुद्धा महामंडळ देऊन टाकलं. प्रत्येक कॅबिनेटला दोन चार दोन चार महामंडळाची स्थापना होते, कसल्या प्रकारची निधी नाही. माझी शासनाला मागणी आहे की पत्रकार महामंडळ आपण स्थापन करावं, त्याला एक हजार कोटीची तरतूद या नंबर
पत्र विक्रेत्यांचंही महामंडळ पाहिजे, पत्रकारांचं पण आणि.
पत्रकारांचा पत्र विक्रेताचं एक सेपरेट महामंडळ असलं पाहिजे. पत्र विक्रेत्याची तर अनेक अडचणी असतात, ऊन असो, पाऊस असो, वारा असो, सकाळी उठल्यानंतर सकाळी चारला उठायचं आणि सगळ्या घरोघरी दारोदारी फिरून ते विक्री करत करायचं किंवा वाटप करायचं, हे सुद्धा फार जिगरीचं काम आहे. आपल्याला एखाद्या दिवशी जर सकाळी चारला उठलं, दुसऱ्या दिवशी माणूस आजारी पडतो. पण सातत्याने हे काम करणारा समाज आहे, समाज म्हणलं तर वावगं ठरणार नाही. हा एक वेगळा पार्टच आहे जीवनाचा आणि प्रत्येक माणसाला याची गरज पडली आहे. प्रत्येक माणूस हा बातमी बघतो, प्रत्येक माणूस हा वर्तमानपत्र वाचतो, त्यातले येणारे लेख असतील, त्यातले येणाऱ्या बातम्या असतील, या जर उच्च दर्जाच्या आपल्याला वाचायच्या असेल निश्चित त्यांची सुद्धा काळजी आपण घेतली पाहिजे.
आणि याची संपूर्ण जबाबदारी ही शासनाची जबाबदारी आहे. आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमचं एक पाऊल पुढं आम्ही तुमच्या जाऊ आणि तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या सगळ्या रास्त मागण्या शासन दरबारी मांडून आपल्याला न्याय देण्याचं काम आम्ही करू. शेवटी हे काही राजकीय व्यासपीठ नाही, पण येणाऱ्या आता बदलाचं वारं सुरू झालेलं आहे. दोन महिन्यामध्ये बदल अटळ आहे आणि ज्यावेळेस बदल अटळ होईल किंवा बदल होईल त्यावेळेस निश्चित तुमच्या मागण्या तुम्ही मला द्या. आमच्या नेते मंडळीकडे मागणी मी मांडेल आणि शंभर टक्के तुमच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय मी तिथून उठणार नाही, अशा प्रकारची ग्वाही तुम्हाला या निमित्ताने देतो. परत एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. मला पुढचा आज स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. मला पुढे एक कार्यक्रम असल्यामुळे आपला जास्त वेळ घेणार नाही. बऱ्याच लोकांचे सत्कार झाले. संजयराव देशमुख साहेब अध्यक्ष आहेत या महासंघाचे, त्यांच्या माध्यमातून संपूर्ण मराठवाडाभर किंवा संपूर्ण महाराष्ट्रात या निमित्ताने यांच्या शाखा आहेत, त्यांचे पदाधिकारी आहेत आणि त्यांना सुद्धा खूप खूप अशा शुभेच्छा देतो. बऱ्याच लोकांचा आपण इथं सत्कार केला, त्यांचा सत्कार झाला, त्यांना सुद्धा खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आणि भविष्य काळामध्ये एक उत्तम पत्रकारिता साठी तुम्ही सर्वजण मार्गदर्शन करताल. युवक सुद्धा या निमित्तानं तुमच्याकडे आकर्षित होतील आणि आपलं जे हे लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ आहे हे मोठ्या प्रमाणात जनहित कार्य करेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मला पुढे जायची गडबड असल्यामुळे आपली क्षमा मागून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.